मराठीवर आक्रमण होणार असेल तर मराठी माणसाची ताकद दाखवावीच लागणार. 5 जुलैला ती ताकद दिसेल. मराठीसाठी आम्ही तुरुंगात जायलाही तयार, मनसेची आक्रमक भूमिका. राजकीय विचार एकत्र येतात की नाही याची वाट पाहू, ठाकरे बंधूंच्या एकत्र मोर्चाच्या घोषणेवर उदय सामंत यांनी दिली प्रतिक्रिया. मातृभाषेवर घाला घातल्याने एकत्र येतोय, हा एकत्रितपणा कायमी राहील, ठाकरे गटाच्या किशोरी पेडणेकरांचा दावा. दोन भाऊ एकत्र येत असतील तर आम्हाला आनंदच, युती संदर्भात चर्चा होऊ द्या, मग आम्हाला कळेल, संजय शिरसाट यांचं वक्तव्य. मराठीसाठी दोन्ही भाऊ एकत्र येत असल्यास आनंददायी क्षण, महाराष्ट्र द्रोह्यांना धडकी भरल्याशिवाय राहणार नाही, रोहित पवारांचं ट्विट. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे राज ठाकरेंशी बोलण्याची शक्यता, हिंदीच्या मुद्द्यावर सरकारची भूमिका समजावून सांगणार. पहिली ते चौथी हिंदी सक्ती नको, पाचवी पासून हिंदी शिकवण्यास हरकत नाही, शरद पवारांची प्रतिक्रिया. तर दोन्ही ठाकरेंचं म्हणणं समजून घेणार, कुणी काही सांगतो म्हणून सहभागी होणार नाही, पवारांचं वक्तव्य. हिंदीच्या मुद्द्यावरून सुरू असलेलं राजकारण भाजप हाणून पाडणार, मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याचा निर्णय लोकांपर्यंत पोहोचवणार. राज ठाकरेंच्या मोर्चाला परवानगी नको, पोलिसांनी त्यांना ताब्यात घ्यावं, गुणरत्न सदावर्तेंचं शिक्षण मंत्री आणि पोलीस महासंचालकांना पत्र. मुंबईतील माहीम मधल्या जामा मशिदीकडून ऑनलाईन अजान सुरू, मशिदीवरील लाऊडस्पीकर बंदी विरोधात मुस्लिम धर्मियांचा उपाय. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा police Maza news.